आपण पाहत आहात Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव. बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. दारुड्या पोलिसाचं विकृत कृत्य, VIDEO VIRAL. महिलांच्या डब्यात घुसून केला अश्लील प्रकार. रक्षकच जर भक्षक झाला तर महिलांनी विश्वास कोणावर ठेवावा? मुंबई लोकलमध्ये घडलेली ही घटना फक्त विकृती नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरचं एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. मुंबईच्या चर्चगेटहून विरारकडे जाणाऱ्या लोकलमध्ये एका पोलीस शिपाईने नशेच्या अवस्थेत महिलांच्या डब्यात घुसून अश्लील वर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. संबंधित पोलीस शिपाईचं नाव सपकाळ असून तो मीरा भाईंदर आणि वसई विरार पोलीस आयुक्तालयात कार्यरत आहे. या शिपाईने महिलांच्या खास डब्यात घुसून केवळ वाद घातला नाही, तर अश्लील बोलणं आणि असभ्यतेचं वर्तन केलं आहे. पोलीस गणवेशातला दारुडा कायदा राखणाऱ्यांवरच संशय निर्माण करणारी ही घटना आहे. महिलांनी धाडस दाखवत हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये शूट केला आणि सपकाळ या पोलिसाविरोधात वसई लोहमार्ग पोलिसांत तक्रार दाखल केली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. जे सुरक्षा देतात तेच त्रास देत असतील तर महिलांची ढाल कोण? या घटनेमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सर्वसामान्य जनता संतप्त आहे. सर्वत्र एकच मागणी, अशा विकृत मानसिकतेच्या पोलीस कर्मचाऱ्यावर तात्काळ आणि कठोर कारवाई करा. कारण रक्षकच जर भक्षक बनत असतील तर महिलांनी कोणावर विश्वास ठेवायचा? तुम्हाला काय वाटतं, अशा अधिकाऱ्यांना निलंबन पुरेसं आहे का, की शिक्षा अजून कडक असावी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव, खोटेपणाला नाही थारा, खरी बातमी थेट तुमच्यापर्यंत. आजच सबस्क्राईब करा Nirbhid Janta News, bell icon दाबा आणि रहा प्रत्येक घडामोडीच्या पुढे. निर्भय पत्रकारिता, निडर आवाज आणि जनतेचा खरा प्रतिनिधी. तुमचीच बातमी तुमच्याच भाषेत निर्भीड पद्धतीनं.